Ichalkaranji महानगरपालिकेकडून पर्यावरणपूरक गणेशोत्सव राबवण्यासाठी करण्यात आलेल्या आवाहनाला शहरातील सार्वजनिक गणेश मंडळांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शनिवार दिनांक सहा सप्टेंबर अनंत चतुर्दशी दिवशी झालेल्या विसर्जनात तब्बल पाचशे गणेश मूर्तींचे शहापूर खण व नदीघाट कृत्रिम तलावात पर्यावरणपूरक पद्धतीने विसर्जन करण्यात आले. महानगरपालिकेच्या वतीने शहापूर खण, शहापूर हायस्कूलमागील जागा, ओपन जिमजवळ व बालाजी नगर येथील विसर्जनस्थळी क्रेन व इतर यंत्रणांची व्यवस्था करण्यात आली होती. या ठिकाणी आमदार डॉक्टर राहुल आवाडे व जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी भेट देऊन महापालिकेच्या उपक्रमाचे कौतुक केले. आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत एकशे बावन्न सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी शहापूर खणात मूर्ती विसर्जन केले. तसेच तीनशे तीन गणेश मूर्ती शहापूर खणात तर पंचेचाळीस घरगुती गणेश मूर्ती नदीघाट कृत्रिम तलावात विसर्जित करण्यात आल्या. या संपूर्ण विसर्जन व्यवस्थेसाठी सहाय्यक आयुक्त विजय राजापुरे, आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार, शहर अभियंता महेंद्र क्षीरसागर यांच्यासह दोनशे अधिकारी कर्मचाऱ्यांचे पथक कार्यरत होते. Aadhaar rescue force, special commando force, Veer rescue force तसेच स्थानिक स्वयंसेवक, यांत्रिक बोटी, तीन क्रेन, अग्निशमन वाहन, चार रुग्णवाहिकाशी सक्षम व्यवस्था करण्यात आली होती. आयुक्त पल्लवी पाटील यांनी आवाहनाला प्रतिसाद दिल्याबद्दल सर्व सार्वजनिक मंडळाचे मनपूर्वक आभार मानले असून पर्यावरणपूरक गणेशोत्सव ही Ichalkaranji ची ओळख ठरावी अशी भावना व्यक्त केली.